मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कुणीही करत नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बुधवारी सुट्टी असते. प्रत्यक्ष आपल्याला मला भेटायची इच्छा असेल, मार्गदर्शन घ्यावंसं वाटत असेल तर आपण अगोदर मोबाईल करूनच यावं, कारण माझे दौरे अधिक असतात. आपण रावेर स्टेशनवरून अडीच किलोमीटर अंतर, बस स्टँडपासून पाच मिनटं, आपलं खाजगी वाहन असेल तर दोन मिनटं अंतरावर. आंबेडकर चौकापासून सराफ बाजारात लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू म्हणजे माझी बाजू. लक्ष्मीनारायण मंदिराच्या समोर विक्रम बोरकर ज्वेलर्स आहे, गणेश ज्वेलर्स पण आहे. त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये जिथे वट्यावर फुलंवाले बसलेले असतात त्याच्या लागून. आपल्याला नाही कळालं तर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्सच्या आतमध्ये जाऊन आपण क त्यांना विचारू शकतात. असो, बुधवारी कार्यालयाला मात्र सुट्टी असते, अवकाश असतो. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे, त्या सेवेचा लाभ आपण घेऊ शकतात. माहिती टाकण्यापूर्वी मात्र विचारणा करणं आवश्यक आहे, कारण मला आपला विषय आणि आपल्याला जे माहिती टाकायची आहे त्याविषयी मार्गदर्शन मला करता येईल. मार्गदर्शन आल्यावर लगेचच दोन दिवसाच्या आत आम्ही दोन पानं मार्गदर्शनाचे देतो, एक मार्गदर्शन, दुसरं उपासना, आणि त्यासोबत व्हॉइस मेसेज पण देत असतो. याच्या उपर आपल्याला नाही कळालं किंवा अजून काही माहिती हवी असल्यास एकच विषयापुरती तर आपण विचारू शकतात मनमोकळेपणाने. जन्मकुंडली ही जी असते ही पूर्ण आयुष्याची असते आणि आपला जो प्रश्न असतो तो मात्र तात्कालिक असतो. तात्कालिक ग्रह साधनेवरून मार्गदर्शन करण्यात येत असते. व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.
आजच्या कार्याचा विषय राजकारणच आहे. राजकारणातील जे काही अनुभव आलेले आहेत ते आपण बघणार आहोत, कारण अनुभवसुद्धा फार महत्त्वाचे असतात. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. हा राजकारणाचा जो विषय आहे हा ज्योतिषशास्त्राचा वेगळा विषय आहे. या याविषयी जे ग्रहयोग बघायचे असतात ते वेगवेगळे बघावे लागतात आपल्याला. पूर्वी गुरु हा ग्रह राजकारणाचा कारक ग्रह होता, कारण गुरुच्या आशीर्वादाने, गुरुच्या सल्लेने, विचारविनिमयाने आणि गुरुच्या आज्ञेने राजकारण म्हणजे राज्यकारभार चालत होता. वर्तमान आता गुरु शिल्लक राहिलेला आहे, परंतु गुरुला कोणी विचारत नाही. राजकारणामध्ये त्यांना काही महत्त्वाचं स्थान नाही. फक्त निवडणूक पुरतं आम्ही विजयी होऊ की नाही मुहूर्तापुरतं त्यांचं सहाय्य घेतलं जाते. पूर्वी राजे राजवाड्यामध्ये राजापेक्षाही त्यांच्या घरच्या सदस्यापेक्षाही अधिक गुरुला मान होता, म्हणून त्यावेळेला गुरुग्रहाचं अधिष्ठान आपल्याला बघावं लागत होतं. आता आपल्याला गुरु हा सहाय्यक घ्यावा लागतो. प्रमुखतः रवी हा ग्रह आपल्याला राजकारणात यश मिळवून देणार आहे की नाही, उभे राहावं की नाही हे बघावे लागते. वर्तमान स्थितीमध्ये आपल्याला शुक्र पण बघावा लागतो. शुक्र हा राक्षसाचा ग्रह आहे, लक्षात घ्या. कारण वर्तमान स्थितीमध्ये जे काही प्रचाराचं साहित्य असते किंवा इतरांचं साह्य सहाय्य घ्यावं लागते, अर्थकारण चालते, समाजकारण चालते, या सर्वांच्या कारणासाठी शुक्र पण बघावा लागतो. असो असं असताना माझ्याकडे दोन तीन वर्षापूर्वी एक हॉटेलचे मालक आले होते आणि त्यांना निवडणूक लढवायची होती. ज्यावेळेला मी त्यांची संपूर्ण कुंडली काढून बघितली त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की त्यांची अपेक्षा होती राजकारणाचं तिकीट मिळण्याची, पक्षाची. मी त्यांना म्हटलं होतं की तिकीट तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्ही राजकारणाच्या भानगडीत पडू नका आणि राजकारणात तुम्ही यशस्वी होणार नाही. तुमचा हॉटेलचा व्यवसाय हा चांगला आहे, उत्तम आहे, तो तुम्हाला लखलाभ आहे, त्याच्यातून आर्थिक सुस्थिती तुम्ही निर्माण कराल, पण राजकारणाच्या जवळ जाऊ नका, राजकारणामध्ये सहभाग होऊ नका, असं मी त्यांना ज्या त्यांच्या कुंडलीवरून ग्रहयोगाच्या याच्यावरून मी सांगितलं असताना त्याच्यानंतर त्यांनी मला त्यांच्या खिशातून एक कागद काढून दाखवला. त्यांना एका मोठ्या पक्षाचं तिकीट मिळालं होतं. त्या तिकिटाच्या भरोशावर त्यांनी दोन ते अडीच लाख प्रचार साहित्य छापून पण ठेवलं होतं, तयार पण करून ठेवलं होतं आणि टीम पण तयार केलेली होती आणि त्याच्यापोटी बयाणा पण अनेक कार्यकर्त्यांना दिला पण होता. आता माझं भाष्य होतं की तुम्हाला तिकीट मिळणार नाही आणि त्यांनी प्रत्यक्ष खिशातून तिकीट काढून घेतल्यावर मी काय बोलणार. त्यांना मी सहज बोललो आणि मला बोलावंही लागलं की माझं भविष्य खोटं ठरू आणि तुम तुम्ही विजयी व्हावं, तुम्ही उमेदवारी करावी, याच्या व्यतिरिक्त मला काही बोलता येत नाही, मार्गदर्शन करता येत नाही. आणि मग ते निघून गेले. त्यानंतर माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी हा विषय हातात घेतला. त्यांनाही कुतूहल वाटलं की आपले पती हे चुकले कसे काय, कारण ती नित्यनियमाने माझी परीक्षा घेत होती, परीक्षण करत होती. आणि ज्यावेळेला तिच्या लक्षात आलं की माझे पती बरोबर आहे, परंतु यांना तिकीट कसं काय मिळालं, हा एक प्रश्न तिच्यापुढे पण उभा राहिला होता. माझ्यापुढे तो उभा राहिलाच होता. तिलाही ज्योतिषशास्त्र इथे खोटं ठरत होतं, असत्य ठरत होतं. बरं, गणित तर बरोबर होतं, दोन दोनदा तीन तीनदा तिने पण तपासलं, मी पण तपासलं. रात्री पण आम्ही त्यावेळेला या विषयावर चर्चा केली दोघांनी आणि निर्मलाबाई बोरकर यांनी पण माझ्या मताला दुजोरा दिला की गणित बरोबर आहे पण परिस्थिती विपरीत आहे किंवा पी परिस्थिती योग्य आहे आणि आपण भाष्य विपरीत आहे, असा काहीसा तो शब्दांचा गोंधळ चाललेला असताना दोन दिवसांनी ते गृहस्थ आमच्याकडे आले आणि त्यांनी अक्षरशः मी माझ्या खुर्चीवर न बसता बाहेर बसलो होतो, जिथे ग्राहक वर्ग बसतो तिथे त्यांनी चरणस्पर्श नमस्कार केला. मी म्हटलं आता हे आपल्याला उद्घाटनाला बोलवतील की काय असं मला वाटलं, म्हणून आशीर्वाद घ्यायला आलेला असावे. परंतु माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं मत मात्र माझ्या विरुद्ध होतं. ते म्हणे तुमचं भाष्य खरं ठरलेलं दिसते आणि खरोखर माझं भाष्य खरं ठरलं. त्यांचं तिकीट वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कापलं आणि दुसऱ्या व्यक्तीला ते तिकीट दिलं.
ते सांगण्यासाठी माझ्याकडे आले होते आणि हे भाष्य ज्योतिषशास्त्र इथे मग खरं ठरलं. असं व्हायला नको. जे मॅनेजमेंट आहे, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, तिकीट देणारे आहे, समोरच्या उमेदवाराची गळचेपी किंवा आर्थिक नुकसान होते आणि मग पक्षावर नाराजी होते, असं करायला नको, पण हे घडते. असं असताना एक अंमळनेरला पण एक अशीच घटना झाली. त्यांची एक प्रतिष्ठित व्यक्ती महिला निवडणुकीविषयी मला विचारणा आली. मी त्यांना सांगितलं, तुम्ही विजय निश्चित व्हाल, परंतु दोन चार पाच मिनिटापुरते, तेवढ्यात हा ग्रहयोग आहे निवडणुकीत मतदानाच्या मोजणीच्या वेळेला, नंतर नाही. नंतर तुम्ही काही काही वाजंत्री काढाल, गुलाल उधळाल, तर त्यावेळेला थोडी प्रतीक्षा करा. त्याप्रमाणे त्यांनी ऐकलं माझं आणि फेरमोजणी झाली त्यावेळेला त्या पराजित म्हणून जाहीर झालं. इथेही ज्योतिषशास्त्र खरं ठरलं. असं असताना रावेरमध्ये एक तरुण मुलगा उभा होता. त्या तरुण मुलगाने समाजासाठी आणि इतर समाजासाठी भरपूर अंग मेहनत घेऊन कार्य केलेलं होतं. स्वतःच्या पैशाने त्यांनी कार्य केलं होतं आणि हे कार्य करत असताना त्यांना ह्याच लोकांनी उमेदवार म्हणून नगरपालिकेत उभे केलं आणि उभे केलं असताना मी ग्रहयोग बघितले तर विपरीत जात होते, परंतु समूह त्याच्या बाजूचा होता. प्रत्यक्ष स्थिती आणि प्रत्यक्ष ज्योतिषशास्त्राची स्थिती ही क्रॉस करत होती. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी हा प्रश्न हाती घेतल्यावर त्यांनाही तेच आढळून आलं. व्यक्ती दुसरी तिसरी क कोणी नसून माझ्या मोठ्या मुल भावाचा मुलगा हाच प्रशांत बोरकर होता. अगदी तनमन धनाने त्याने आतापावतर सेवा केली होती, सेवा कार्य केलं होतं. जाती समूहाचे पंचावन्न साठ लोक होते. आग्रह होता म्हणून त्या तरुणाने तिकीट भरलं. आता त्या वार्डात त्याचं मतही स्वतःचं नव्हतं.
आणि लोकांच्या उत्साहाने त्याने फॉर्म भरला आणि ज्योतिषशास्त्र मात्र विपरीत होता. ज्योतिषशास्त्राचे नियम लागू होत नव्हते. काय करावं मलाही समजेना, माझ्या पत्नीलाही काही उमजेना. परंतु ज्या वेळेला निवडणूक मतदानाच्या दिवशी मात्र त्याला फक्त एक मत मिळालं. समाजाची निस्पृहरित्या सेवा करणाऱ्या मुलास, तरुण तडफदार अशा याला तिथे मतदान शून्यवतच झालं म्हणायला हवं. म्हणून उमेदवाराने फॉर्म भरताना इतर लोक जे हवा भरतात त्या हवेच्या भरोशावर कधीही फॉर्म भरू नये किंवा निवडणुकीला उभे राहू नये. मलाही अनेक जण म्हणतात, पण आमच्या भाग्यात नाही, नशिबात नाही, म्हणून आपण फॉर्म भरत नाही आणि सेवा कार्य त्या बाबतीत आपण करीतही असलो तरी निवडणुकीत आपलं नशीब नाही हे मात्र आपल्याला कळायला हवं आणि मान्य करायला हवं. त्यानंतर एक आमदाराचं विशेषण आपण पाहिलं. नवीन उमेदवार उभे राहत होते आणि निवडून येणार मात्र पक्क मी सांगितलं, पण निवडणुकीत तुम्ही प्रचार नाही केला तरी निवडून येणार. तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान आजार तुम्हाला त्रस्त करेल आणि तुम्हाला निवडणुकीला प्रचाराला वेळ मिळणार नाही, अस्वस्थ राहाल. माझ्या पत्नीने त्यावेळेला भाष्य केलं होतं की एक मच्छर येईल, तो तुम्हाला चावेल आणि मलेरियासारखा आजार होईल, थंडी वाजून येईल. आता पराभूत होण्याच्या वेळेला थंडी वाजून येते, तर या विजयी होण्याच्या वेळेला येणारी ही थंडी त्यांना लाभदायक ठरली आणि ते नाव आमदार निवडून आले. ज्योतिषशास्त्र खरं ठरलं. दुसऱ्या वेळेला पंचवार्षिकमध्ये आल्यावर मी त्यांना म्हटलं, आता तुमच्या भाग्यात एकदाच आहे, पुनरपी निवडून येऊ नका. परंतु जनतेचं पाठबळ त्यांना दिसत होतं, हुरूप देणारे होते, परंतु त्या सीटवर स्त्री सीट येणार होती आणि ठरल्याप्रमाणे ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने उमेदवार पराभूत झाले, विजयी उमेदवार पराभूत झाले आणि नवीन स्त्री विजयी झाली. अशा हा निवडणुकीनंतरचा योग असतो. असा हा लेडीजचा विजय झाला.
असं असताना एका वार्डामध्ये उमेदवारी मागे करण्यासाठी पैशासाठी तो अडला. त्याला मी म्हटलं पैसा घेऊ नको, पुढची इलेक्शन तुझ्या बाबतीत होईल, पण त्याने ऐकलं नाही. आणि काय झालं कोणास ठाऊक, आणि पण त्याला तो पराभूत झाला. आणि पराभूत झाल्यावर मात्र त्याचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान, गरिबीची स्थिती होती. आणि मग मात्र दुसरेच उमेदवार विजयी झाले. आता राजकारणामध्ये काय होईल काही सांगता येत नाही, कोणाची हवा चालेल ऐनवेळी हे पण सांगता येत नाही, कोण विजयी होईल कोण पराभूत होईल हे पण सांगता येत नाही. हवा रात्रीतून बदलते. हवेला किंवा प्रचाराला वेग जसा येईल आणि मतदार राजांचा कौल कसा असेल हे प्रत्यक्ष आपण बघितलं, अनुमान केलं तरी असं भाष्य पुष्कळसे आपण करतो की हा निवडून येईल, हिचे वारे चालले आहे, तसे वारे चालले आहे, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. असो, जे काही असेल असेल. आमचा संबंध फक्त ज्योतिषशास्त्राशीच असतो. आमची कुठल्याही पक्षाची बांधिलकी नाही, वैरदावा नाही आणि प्रेम पण नाही. निरपेक्ष रीतीने आम्ही ज्योतिषशास्त्र बघण्याचा प्रयत्न करीत असतो. त्या अनुषंगाने विजय पराजयचं अनुमान आम्ही करतो, ते सर्व ग्रहाच्या अधीन. आता आम्ही अनुमान केलं असतानासुद्धा वारे बदलतात, मतदारांचा रुझान बदलतो, वेगळी निर्णय येतात, सांगता येत नाही. कारण राजकारण हे वेगानं बदलणारं असते. जो उमेदवार जसं पत्ते खेळवेल, जसा त्याच्याबरोबर डाव खेळ खेळवेल आणि ज्याला कोणी सहाय्य करेल त्याप्रमाणे राजकारणात विजय पराजय होत असतो. असो, आजचा विषय आपण इथेच थांबवूया. हे मागच्या घडलेल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न माझा तेवढा आहे, बाकी काही नाही. कारण ज्योतिष अभ्यासकांना अभ्यास करत असताना हे कळावं एवढाच अर्थ याचा आहे. कारण अनेक ज्योतिष अभ्यासक मला विचारणा करतात, त्यांना मी म्हटलं की मी माझे अनुभव तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. अनुभव भरपूर आहे, पण त्याच्यावर इतरत्र भाष्य करताना काही नियम पाळावे लागतात, जे काही आहे ते पाळावे लागतात. असो, आजचा विषय आपण बघितलाच, पुढचा विषय घेऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.